नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. 4 ऑगस्ट रविवार दीप अमावस्या आहे. या अमावस्येला आषाढी अमावस्यासुद्धा म्हणतात आणि गटारी अमावस्या किंवा दिव्यांची अवस देखील म्हणतात. या दिवशी devpoja खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण दिवे, आपल्या निरंजन असेल, समय असतील, आपल्या घरामध्ये किती दिवे आहेत तेवढ्यांना आपल्याला पूजा करायची आहे. स्वच्छ धुवून त्यांची हळदी कुंकू लावून अक्षदा, हराळी आघाडा, त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवून त्यांना पूजायचं आहे. आणि दिव्यांची कहाणीसुद्धा आहे, तुम्हाला ती दिव्यांची कहाणीसुद्धा ऐकायची आहे किंवा श्रवण करायची आहे. आणि आपल्या जीवनामध्ये फक्त प्रकाशच राहावा याच्यासाठी तुम्हाला दिव्याकडे प्रार्थना करायची आहे. अंधार थोडाही नको, आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा दिवाच असतो. त्यासाठी आपण या दिवशी दिव्याची मनोभावे पूजा करायची आहे आणि प्रार्थनासुद्धा करायची आहे. या दिवशी आपण कणकेचे सुद्धा दिवे करायचे आहेत. असं म्हणतात कणकेचे दिव्यांनी देवाला आणि आपण म्हणजे आपल्या घरामध्ये कोण लहान मोठा आहे त्यांना त्यानं ओवाळायचं आहे. आपल्या मुलाबाळाला औक्ष लागतं किंवा त्यांना कुठलाही त्रास होत नाही, यासाठी आपण या दिवशी आपल्या देवांना आणि आपल्या मुलांना देखील 5, 7 किंवा 11 दिव्यांनी ओवाळायचं आहे. तुम्ही गोडाचे दिवे करू शकता किंवा हळद मीठ टाकून ते वेगळे दिवे करू शकता. तुम्ही दोन्हीपैकी एक कुठलेही दिवे करू शकता. या दिव्यांनी आपल्याला या दिवशी औक्षण करायचं आहे आपल्या मुलांचं. हे तर झालं आपलं दीप अमावस्येची दिव्यांची पूजा. पण आपल्याला आपले पितरांसाठी काही करायचं आहे. म्हणजेच प्रत्येक अमावस्येला आपण काही ना काही पितरांसाठी उपाय करत असतो. पण आपल्याला या दिवशी असा एक उपाय करायचा आहे की तुमचे पित्र कितीही नाराज असू द्या, ते तुम्हाला तुमच्या संसार सुखासाठी आशीर्वाद देखील देणार आहेत. तर तुम्हाला जर तुमचे पित्र जर नाराज असतील तर तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागतो. स्वामींच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सांगतात, तुम्ही पितरांची जेवढी सेवा करचाल तेवढे तुमचे पित्र तुमच्यावर खुश होतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये किंवा संसारामध्ये कशाचीही कमी पडत नाही. मग तुम्ही देव करायच्या अगोदर पितरांची सेवा करा. पितरांची सेवा केली, तुमचे पित्र खुश असतील तर देवसुद्धा तुम्हाला अडवू शकत नाही किंवा तुम्ही कुठलंही काम तुमचं पटकन होणार आणि देवसुद्धा लगेच प्रसन्न होणार. तर जर तुम्ही पितरांची सेवा नाही केली, तुम्ही कितीही देवदेव केले, जप केले, तप केले किंवा तुम्ही कितीही व्रत केली तरीही तुमचे जर पित्र खुश नसतील तर देवसुद्धा काही करू शकत नाही, असं स्वामींच्या मठामध्ये गेल्यानंतर सांगतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी म्हणजेच अमावस्येला आपल्या पितरांसाठी काही ना काही करायचं आहे. तर तुम्हाला या दिवशी मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, ते तुम्ही पितरांसाठी करायचं आहे आणि तुमचे पित्र आशीर्वाद तुम्हाला देणार आहेत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात कोणता उपाय आहे. तर तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. त्या चपातीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, तो चपातीवरती ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये भंडारा म्हणजेच हळद घ्यायची आहे, आपण देवाला लावतो ती हळद घ्यायची आहे आणि तुम्हाला कुत्र्याच्या जवळ जायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादा कुत्रा असेल तर त्याला तुम्ही ही खाऊ घालू शकता, नसेल तर तुम्ही एखादा गरीब किंवा न चावणारा कुत्रा असेल त्याच्याजवळ तुम्हाला जायचं आहे. काळा कुत्रा असेल तर खूप म्हणजे खूप चांगलं होईल, कारण की त्या काळ्या कुत्र्याला आपल्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. जर तुमच्याकडे काळा कुत्रा नसेल तर तुम्ही साध्या कुठल्याही कुत्र्यालाही खाऊ घालू शकता. तर तुम्हाला तिथं गेल्यानंतर जी भंडारा आपण वाटीमध्ये घेतलेला आहे ते कुत्र्याला लावायचं आहे टिलक त्याच्या कपाळावरती. त्याच्यानंतर ही चपाती बनवलेली आहे आणि गुळाचा खडा आहे ती गोल करून त्याला चारायचं आहे तुम्हाला. मग असं केल्यानंतर आपल्याकडे बघा कुठल्या ना कुठल्या रूपात कोणी येईल ते सांगता येत नाही, देव येईल का किंवा पित्र येतील. तर अमावस्येच्या वेळेस तुम्हाला तुमचे पित्र आले समजून त्यांना मुके प्राण्याच्या रूपात येतील, कुठल्याही रूपात येतील, तर तुम्हाला ते खाऊ घालायचं आहे. त्यांचा जर आत्मा शांत झाला तर असं समजायचं आपल्या पित्रांचा सुद्धा आत्मा शांत झालेला आहे, त्यांना आपण तृप्त केलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणता शत्रू त्रास असेल किंवा तुम्हाला एखादा शत्रूचं नाव माहीत आहे किंवा घरातलाच कोणी शत्रू आहे, खूप त्रास देतो आहे किंवा त्याला काही आपण तुम्ही काही चांगली गोष्ट केली किंवा तुम्ही काही नवीन काही घेतलं तर त्याला अजिबात पटत नाही, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ भिजू घालायची आहे किंवा नसेल तुम्ही भिजू घातली तर तुम्हाला साधी चणा डाळ त्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. गूळ आणि चणा डाळ जर तुम्ही खाऊ घातली तर ते देखील तुमचा शत्रू 2 दिवसात संपेल, तुम्हाला येऊन तुमचे पाय धरेल एवढी याच्यामध्ये ताकद आहे. तर तुम्ही या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर कुत्र्याला चणा डाळ नक्कीच खाऊ घाला. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा अजिबातच टिकत नाही तर तुम्हाला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. म्हणजे तुमच्याकडे पैसा तर येतो, भरपूर येतो, पण कुठल्या ना कुठल्या कारणानं तो निघून जातो किंवा काहीतरी कर्जबाजारी आहे, पैसा तर तिकडेच जातो, पूर्ण घरामध्ये 1 रुपया महिन्याच्या शेवटी अजिबात राहत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे तुम्हाला दही भात जे आहे ते तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचं आहे, अमावस्या दिवशीच घालायचं आहे किंवा तुम्ही रविवारी हा उपाय देखील करू शकता. रविवारीच अमावस्या आलेला आहे तर हा उपाय तुम्ही रविवारी आवर्जून करा. अमावस्येपेक्षा रविवारी हा उपाय केलेला खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो किंवा याचा अनुभव देखील रविवारी जर हा उपाय तुम्ही केला तर ह्याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. तर तुम्ही हा रविवारी म्हणजे दीप अमावस्या आलेली आहे तर त्या दिवशी तुम्ही कुत्र्याला दही भात खाऊ घाला.
आवर्जून घाला. तुमच्या घरामध्ये असेल किंवा एखादं बाहेर चांगला कुत्रा गरीब असेल त्याला तुम्ही ही खाऊ घाला. एवढं काळजी घ्या की ती चावणार नाही किंवा आपल्या अंगावरती येणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही ही सर्व काही उपाय करायचे आहेत. या तीन उपायापैकी तुम्हाला एक जरी उपाय जमला तर तुम्ही नक्की याचा करा उपाय आणि याचा अनुभव देखील तुम्ही घ्या. तर व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका.